नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघा की आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे बघा. तर या ठिकाणी बघा लेबर असतात, कामगार, तर त्यांची एक रूम आहे आणि त्या रूममध्ये एक साप घुसलेला होता, त्यांना दिसला होता. तर आता आपण कोणताही साप तो बघण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेलो आहे बघा. आपल्याला साळशिंगे रस्त्याला विटा मर्चंट बँक आहे बरोबर, त्यासमोर बघा न्यू चैतन्य सलूनच्या बरोबर समोर तर ही रूम आहे बघा. आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर आता आपण बघणार आहे नक्की तो साप कोणत्या जातीचा आपल्याला माहीत नाही. तो अंथरुणात घुसून बसला आहे, बघू शकता या ठिकाणी. तर आपल्याला त्याला शोधायचा आहे आणि तो कोणता आहे आधी ओळखायचा आहे आणि तो ओळखून झाल्यानंतर आपण त्याला माहिती देऊन सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडणार आहे बघा. आपल्याला इथं साप तो दिसलेला आहे बघा, बघू शकताय या ठिकाणी तो दिसतोय. तर घाबरायसारखा काही विषय नाही, बघू शकताय. तर हा साप आपल्याला या ठिकाणी दिसतोय, खूपच मोठा आहे बघा. बघा बघा हे दिसतोय, झणझणीत मोठा आहे. आणि बघा आपण सांगत असतो की या सापाची लांबी कमीत कमी बघा एक 5 फुटापर्यंत वाढते असं मी सांगत असतो, अधिकतम लांबी. तर सरासरी बघा 3 ते 4 फुटापर्यंत वाढणार हा बिनविषारी सर्प आहे बघा. अटॅकच्या पोझिशनला आल्यानंतर तो कसा अटॅक करण्याच्या तयारीत आहे बघा, बघू शकताय. तर तो अटॅक अशाच पद्धतीने करत असतो बघा, बघू शकताय. जर कसं आहे की सापांना धोका वाटला की ते अटॅक वगैरे करत असतात. तर बघा अगदी दागिन्यासारखी डिझाईन असणारा हा साप आहे बघा, म्हणजेच की विषारी नाही, पण तो बघा की मान वगैरे फुगवायचा प्रयत्न करतोय का, तर त्याला भीती वाटते म्हणून लक्षात घ्या, तो घाबरून अटॅक करू शकतो. तर लक्षात घ्या, घाबरायचा काही विषय नाही, आपण त्याला पकडणार आहे. तर बघा हिंदीमध्ये या सापाला अलंकृत या नावानं ओळखलं जातं आणि मराठीमध्ये तस्कर. तर बघा अटॅक करण्यामध्ये एक्सपर्ट आहे. आता हा जो साप आहे तो एक्सपर्ट आहे, कारण बघा की नॉर्मली जे साप असतात तर ते भित्रेच असतात, लक्षात घ्या. आणि याला धोका वाटल्यापासून हा अटॅकच्या पोझिशनला आला आहे. आपण याला स्पर्श केला की चावण्याचा प्रयत्न करू शकतो. कारण कसं आहे की साप पकडताना आपल्याला त्याचा स्वभाव अगोदर माहीत असणं महत्त्वाचं आहे बघा. कारण कसं आहे, स्वभाव जर आपल्याला माहीत नसेल तर मग आपण काय करतो, डायरेक्ट पकडायला गेलो की तो चावू शकतो. आता या सापाचा स्वभाव थोडासा तापट वाटतोय, कारण आपला स्पर्श अजून त्याला झालेला नाही. स्पर्श झाला की तो नॉर्मली होणारच आहे. कारण कसं असतं की जोपर्यंत आपल्यापासून त्या सापाला भीती वाटते तोपर्यंत साप ॲग्रेसिव्हच असतात. आणि ज्या वेळेला आपला स्पर्श होतो, आपल्या शरीरातील वेव्ज त्याला समजतात, त्यावेळेला तो नॉर्मल होतो, लक्षात घ्या. तो चावण्याचा वगैरे प्रयत्न करत नसतो. परंतु काय करायचं आहे बघा, लक्षात घ्या, असं जर हातुरणात वगैरे आला तर काळजी घ्यायची आहे की आपला त्याला स्पर्श होणार नाही, आपला त्याला धक्का लागणार नाही, इजा होणार नाही. साप स्वतःहून कधीही कुणाला चावत नसतात, त्यामुळे घाबरून जाऊ नका.
बघू शकताय अतिशय सुंदर दिसणारा हा साप आहे बघा. दागिन्यासारखी डिझाईन आहे त्याच्या शरीरावरती आणि अर्ध्यापासून बघा वेगळा दिसतोय बघा. बघा बघू शकताय की अर्ध्यापासून डिझाईन कशी आहे बघा दागिन्यासारखी, म्हणून याला हिंदीमध्ये अलंकारात. आणि बघा की अर्ध्यापासून चॉकलेट रंगाचा एकसारखा पट्टा, डार्क चॉकलेट म्हणतो ना आपण त्या पद्धतीमध्ये. आणि वरच्या बाजूने तपकिरी आहे बघा, पोटाकडचा भाग पांढरा असतो बघा. तर हा मराठीमध्ये तस्कर नावानं ओळखला जाणारा हा साप आहे, पूर्णपणे बिनविषारी. चावला तर कुठल्याही प्रकारचा माणसाला धोका होत नाही, परंतु सापांची माहिती नसल्यामुळे लोक घाबरत असतात. साप आपले मित्र असतात, त्यामुळे त्यांना घाबरायचं नसतं. उंदीर बेडूक खाण्याच्या शोधामध्ये ते आपल्या घरामध्ये आलेले असतात. तर आता आपण त्याला पकडून घेतोय बघा मित्रांनो. आणि एक महत्त्वाची सूचना मी देतोय, प्रत्येक वेळेला देतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये देतोय, सापांची माहिती असली तर सापांना तुम्ही हाताळू शकता, अन्यथा सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. प्रशिक्षण असल्याशिवाय सापांना हाताळायचं नसतं, लक्षात घ्या.
सर आयुष माग. सर धरला त्यांनी. सर माग आयुष.
घाबरू नका, घाबरू नका, पहिली गोष्ट घाबरू नका. तो साप काय आपल्याला चावणार नाही, कारण आपली पद्धत योग्य आहे, लक्षात घ्या. साप पकडताना कधी पण माहिती असणं महत्त्वाचं आहे. तो आपल्याला चावणार नाही याची आपण दक्षता घेऊया. चला या.
चला बाहेर, चला चला बाहेर.
ए तसा हात लावा ना बाळा.
ए हात लावून कोण आहे आयुष?
तर बघा डोळ्याच्या खाली एक तिरकी रेषा पण असते त्याच्या, निमुळतं डोकं असतं आणि तपकीर रंगाचा असतो, बघू शकताय. त्याच्या मानेवरती सुद्धा दोन काळ्या रेषा आहेत, जवळ घ्या जरा थोडासा. मानेवरती बघा दोन काळ्या रेषा आहेत बघा. निमुळता तपकीर रंगाचं डोकं आहे, डोळ्याच्या पाठीमागच्या बाजूला एक काळी तिरकी रेषा सुद्धा दिसते आपल्याला. आणि त्याच्या शरीरावरती डिझाईन आहे ती दागिन्यासारखी असते, म्हणून त्याला हिंदीमध्ये अलंकारात नावानं ओळखलं जातं. अलंकार म्हणजे दागिना. या महत्त्वाच्या गोष्टी असतात बघा. सापांची माहिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण बघा की उंदरांपासून माणसाला 27 प्रकारचे रोग होत असतात आणि त्यांना खाऊन साप आपली मदत करत असतात. आपल्याला मदत करण्यासाठी आणि त्यांच्या पोटासाठी ते आपल्या घरामध्ये आलेले असतात. त्यांना मारून कोणीही निसर्गाचं नुकसान करू नका, नम्रतेची विनंती आहे सर्वांना. तर बघा आपल्याला अभिराज लोटके यांनी कॉल केला, त्यांचं मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. कारण कसं आहे, हा ते दादा आहेत. तर बघा त्यांनी या जीवाला वाचवण्यामध्ये चांगलं सहकार्य केलेलं आहे, त्यांचं खूप खूप धन्यवाद.
पूरा आगे सरकले चारों बगल घुमा के।
चावल की.
नाही, तसं नाही चावत. साप असे असतात की आपण जोपर्यंत त्याला मारायला जात नाही, पकडायला जात नाही चुकीच्या पद्धतीनं, तोपर्यंत कोणताही साप चावत नाही.
धर की ते आलं.
हे लक्षात घ्या. कशा पद्धतीने तो शांतपणे उभा राहिलाय बघा. म्हणजे की आपल्याला तो चावण्यास नाही नाही मंत्र टाकाय त्याला कानच नसतात, लक्षात घ्या.
मंत्र टाकले.
त्याला कान नसल्यामुळं लक्षात घ्या, त्याला ऐकू येत नसतं, लक्षात घ्या.
तिकडे पत्र्याखाली येत आहे का?
नाही नाही, असू दे, त्याला बरणीमध्ये पॅक करूया लगेच. आहे का बरणी?
या हे पण हे पण आहे पण ठीक आहे.
हा, बरणी द्या. आहे का?
आहे का नाही? पलीकडे लाईट आहे की.
फक्त बाळांना, फक्त लहान मुलांना रिक्वेस्ट आहे, मी पकडलेलं बघून पकडायला जायचं नाही बरं का बाळा, नाहीतर मी पकडलेलं बघून पकडायला जायचं नाही.
बरं का नाही?
महत्वाची सूचना.
द्या की. ते नव्ह, तुम्ही या म्हणलं मग.
चला तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला कॉमन ट्रिंकेट स्नेक हा साप आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे. तर अगदी सुरक्षितपणे तो निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.